नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी मनोज भोयर, माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आणि पुढारीचे राजकीय संपादक प्रमोद चुंचुवार आहेत आणि आम्ही चर्चा करणार आहोत की nitin gadkari हे महाराष्ट्रामध्ये मुख्य स्वरूपामध्ये भाजपचा प्रचार करणार आहे, अर्थात महायुतीचा प्रचार करणार आहे. या अगोदर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी प्रचार केला, पण त्यांचा प्रचार राज्यस्तरावर खूप गाजला, खूप लक्षात आला आणि त्या प्रचारामुळे पक्षाला किती फायदा झाला याची काही आकडेवारी फारशी उपलब्ध नाही. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपला त्यांच्या अंगावर खांद्यावर प्रचाराची जबाबदारी द्यायची आहे, त्याचा नेमका काय फायदा होऊ शकतो आणि भाजपच्या मनामध्ये नेमकं गडकरींना लक्षात घेऊन काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या बातमीला कुठे काही पुष्टी मिळालेली नाही, पण या बातमीवर चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रिॲक्ट सुद्धा झालेले आहेत. पण मुळात गडकरी, रावसाहेब दानवे आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून बावनकुळे आहेतच आणि उपमुख्यमंत्री म्हणून फडणवीस आहेतच, पण यात गडकरींचं नाव जोडल्यामुळे या बातमीची दिवसभर चर्चा सुरू.
नॅचरल आहे, कारण गडकरी आतापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्या अर्थानं सक्रिय नव्हते. सर्व सूत्र ही देवेंद्र फडणवीसांच्या हाती होती आणि प्रदेशाध्यक्ष एक केवळ नामधारी होते. जसं केंद्रामध्ये जे पी नड्डा एक नामधारी प्रदेशाध्यक्ष आहे, राष्ट्र म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष आहे, पण खरा डिसिजन सगळं तिकडे नरेंद्र मोदी आणि अमित शहाजी घेतात. तसंच Maharashtra मध्ये भाजपच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस हे सर्वेसर्वा होते आणि प्रदेशाध्यक्ष त्यांच्या त्यांची मर्जी सांभाळत आणि त्यांचे दिलेले रणनीती इम्प्लिमेंट करणे एवढाच प्रदेशाध्यक्षाचा रोल गेल्या दहा वर्षात तरी आपल्याला महाराष्ट्राच्या भाजपमध्ये पाहायला मिळतोय.
हम्म हम्म बरोबर.
तर त्या या सगळ्या भूमिकेचं आता पुन्हा एकदा आत्मपरीक्षण व्हायला लागलेलं आहे. पहिली गोष्ट, देवेंद्र फडणवीस यांची लोकप्रियता कमालीची ओहोटीला लागलेली आहे. किंबहुना मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने फडणवीस यांना लक्ष केलेलं आहे, त्यानंतर भविष्यामध्ये फडणवीसांना महाराष्ट्राच्या राजकारणात ठेवण्यापेक्षा केंद्राच्या राजकारणात, पक्षाच्या राजकारणात घेऊन जाण्याचा विचार पक्ष पातळीवर सुरू आहे अशी आपल्याला कल्पना आहे. तो विचार गंभीरपणे सुरू आहे. भविष्यात ते राष्ट्रीय कार्याध्यक्ष किंवा राष्ट्रीय सरचिटणीस अशा स्वरूपाच्या भूमिकेत जाऊ शकतात, ही पण शक्यता आहे. तर ॲसेट आणि लायबिलिटी असा मधला प्रवास आता फडणवीसांसाठी भाजपचा चालू आहे आणि मराठा समाजाची जी एकूण नाराजी आहे त्याचा फटका लोकसभेला सहन करावा लागला. त्यामुळे त्याच्यानंतर लगेच भाजप आणि संघातून सातत्याने सामूहिक नेतृत्वाची गोष्ट आली. याचा अर्थ ती अप्रत्यक्षपणे कबुली होती की आतापर्यंत फडणवीस सगळा निर्णय घेत होते, आता सर्वांनी एकत्रितपणे निर्णय घ्या. तर एका माणसाची मनमानी चालू नये किंवा एका माणसाने सर्व निर्णय प्रक्रिया राबवू नये. मनमानीच आहे असं नाही, कधी कधी योग्य निर्णय असू शकेल.
तर अशा पद्धतीने एक सामूहिक नेतृत्वाची संकल्पना संघ परिवार आणि भाजप जी आधी त्यांच्या त्या पक्षात होती ती मधल्या काळात व्यक्तिकेंद्रित भाजपचं राजकारण झालं दोन हजार चौदा नंतर, तेव्हा व्यक् ती Maharashtra त पण व्यक्तिकेंद्रित झाली, ती फडणवीसांच्या अवतीभोवती एकत्रित झाली सर्व निर्णय प्रक्रिया. आता त्याचं पुन्हा विकेंद्रीकरण करण्याचा प्रयत्न भाजप करते आणि ती संघाच्या दबावातून केला जात आहे. आणि त्यासाठी फडणवीसांना आपल्याला माहिती आहे की नागपूरमध्ये संघाला बोलवण्यात आलं होतं,
हा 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 मुद्दा जरा जास्त महत्वाचा आहे की व्यक्ती केंद्रित प्रचार असू नये असं भाजपला असा सल्ला भाजपला रासप संघाच्या नेत्यांनी दिलेला आहे आणि त्या अनुषंगातनं बरीच पावलं पडत आहेत. म्हणजे Maharashtra मध्ये सुद्धा आपण पाहतोय की त्यांनी समन्वयक नेमलेले आहेत वेगवेगळे आणि मतदारसंघ निहाय समन्वयक नेमलेले आहेत.
नेमलेले आहेत. हो
कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रासप संघाचे कार्यकर्ते, स्वयंसेवक हे फारसे सक्रिय आपल्याला पाहायला मिळाले नाही.
नाही, नॅचरल आहे. आपण संघाची जी काही नाराजी आहे मोदीच्या कार्यशैलीवर त्या त्याबद्दल संघाने कधी जाहीरपणे बोललं नाही, पण त्यांनी काही प्रमाणात असहकार या निवडणुकीत केला तो उत्तर प्रदेशमध्ये दिसतोय. उत्तर प्रदेशमध्ये भा भाजप साठी संघ सक्रिय नव्हता, Maharashtra त पण त्या प्रमाणात सक्रिय नव्हता, हे आपण बघितलं, पूर्ण देशभर बघितलेलं आहे. आणि तशात नड्डांनी आता आम्हाला संघाची गरज नाही, भाजप आपल्या बळावर लढण्यासाठी सक्षम आहे असं वक्तव्य केल्यानंतर त्या नाराजीत आणखी भर पडलेली आहे. पण जेव्हा लोकसभेचे निकाल आले आणि जेव्हा भाजप बऱ्यापैकी जमिनीवर आले, जे चारशेवरून दोनशे चाळीसवर आल्यानंतर मग सरसंघचालकांनी पहिल्यांदा जाहीर वक्तव्य केलं होतं आणि अहंकार जो आहे तो योग्य नाही राजकारणामध्ये अशा स्वरूपाचं वक्तव्य केलं. आता प्रचाराच्या काळात नरेंद्र मोदींनी मी स्वतः भगवंतच आहे अशा स्वरूपाचं नॉन बायोलॉजिकल व्यक्तिमत्व असल्याचं जे स्टेटमेंट केलं होतं की मीच ईश्वर आहे, तर जसं आधीच्या काळात राजेशाहीमध्ये राजाला ईश्वर मानला जायचा, ईश्वराचा अंश मानला जायचा, लोकशाहीमध्ये असं काही मानलं जात नव्हतं, पण त्यांनी स्वतःला ईश्वराचा अंश किंवा मीच ईश्वर आहे असं घोषित केलं प्रचारामध्ये. त्याला सुद्धा या मोहन भागवतांनी अलीकडेच त्याच्यावरून सुद्धा नरेंद्र मोदींना फटकारलेलं आहे की कोणी असं ईश्वर स्वतःला घोषित करणं हे चुकीचं आहे. त्याने संघाची शैलीनुसार ते नाव न घेता टीका करतात त्या पद्धतीनं केलेलं आहे. त्यामुळे एकूण संघाची जी काही नाराजी होती ती दूर करण्यासाठी आता जी केरळमध्ये राष्ट्रीय कार्यकारिणी झाली संघाची, त्याला भाजपचे अध्यक्ष ज्यांनी आम्हाला संघाची गरज नाही असं म्हटलं होतं ते जे पी नड्डा जाऊन आले. आणि त्याच्यानंतर ज्या जी भाजप सातत्याने जातनिहाय जनगणनेला विरोध करत आहे आणि संघाने पण विरोध केला होता, संघाने एकूण देशातली परिस्थिती बदललेली पाहून जातनिहाय जनगणनेच्या बाजूने त्या संघाचे प्रचार प्रमुख आंबेकर यांनी केरळमध्ये पत्रकार परिषद घेऊन स्टेटमेंट केले की जातनिहाय जनगणनेच्या बाजूने संघ परिवार आहे. म्हणजे जे काही ओबीसी मुवमेंट देशामध्ये उदयाला येत आहे त्या बाजूने हा विचार करताय आणि आता भाजपलाही त्या बाजूने करावा लागणार आहे. तर त्याचाच परिणाम आहे की Maharashtra तलं नेतृत्व हे फडणवीस ज्या वर्गातून येतात ते उच्च वर्ग आहे, फक्त त्यांच्या हातात जर केंद्रित झालं असं दिसलं तर मग मराठा बहुजन समाज कुठं आहे, म्हणून सगळ्या वर्गांचं प्रतिनिधित्व बावनकुळे ओबीसी आहे, रावसाहेब दानवे मराठा आहे आणि nitin gadkari ब्राह्मण आहेत आणि ते संघ परिवारातून आलेले आहेत किंवा संघाच्या मुशीतून तयार झालेलं व्यक्तिमत्व आहे आणि सर्व पक्षाला चालणारं व्यक्तिमत्व आहे. तर या अर्थानं गडकरींनी Maharashtra त सक्रिय व्हावं किंवा डिसिजन मेकिंगमध्ये तरी सक्रिय व्हावं, कारण त्यांना पूर्णतः बाजूला करण्यात आलं होतं. तर हे सगळं कोर्स करेक्शन दिसतं. आणि विनोद तावडे दिल्लीत गेल्यानंतर जी काही एका अर्थानं फडणवीसांचं निर्णय प्रक्रियेतलं असं एकाधिकारशाही म्हणा किंवा केंद्रित केंद्रीकरण होतं, ते हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न केंद्राच्या पातळीवर होत होता. विनोद तावडेंनी पण त्यात काही हातभार लावल्याचं आपल्याला दिसतं. त्या त्याचाच भाग आहे की जे काही फडणवीसाच्या विरुद्धचे जे गट होते, मग पंकजा मुंडे होते, त्यांना पुढे आणण्यात आलं आणि त्यांना आमदारकी देण्यात आली विधान परिषदेला. गडकरींना पण नागपूरच्या मध्ये मर्यादित करण्यात आलं होतं. आपल्याला कल्पना आहे की नागपूरच्या पलीकडे, खासदारकीच्या पलीकडे गडकरींचा या सगळ्या डिसिजन मेकिंगमध्ये काहीही नव्हतं. आता त्यांना त्या मुख्य प्रवाहात आणलेलं आहे आणि मला वाटतं ही अतिशय विचारपूर्वक भाजपने केलेली रणनीती आहे.
पण आता बघा, म्हणजे त्याचा भाजपला किती फायदा होऊ शकेल आणि nitin gadkari हे आक्रमकपणे महाविकास आघाडीच्या विरोधात किती बोलतील याचा काही अंदाज आपल्याला बांधता येईल? कारण शरद पवार यांच्याशी त्यांचे संबंध अत्यंत चांगले आहेत आणि असं सगळं असताना ते आक्रमक पद्धतीनं प्रचार करतील की शांतपणे प्रचार करून आपले मुद्दे जनतेला पटवून देतील आणि महायुती संदर्भामध्ये काय सांगतील जनतेला?
मी मी त्यांच्या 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 प्रचाराचा रोख काय राहील याच्याकडे जाण्याच्या पूर्वी मनोजजी, मला असं वाटतं की त्यांचं नाव पुढे करण्याची रणनीती काय आहे आपण त्याच्यावर थोडी चर्चा करायला पाहिजे.
यापूर्वी तर कधी त्यांच्या भाषणामध्ये फार दिसलं नाही आपल्याला.
की भाजपला हा असा एक संदेश जाणून बुजून द्यायचा आहे की जर राजकीय परिस्थिती आम्हाला अनुकूल नसेल पण सर्वमान्य पक्ष एक माणूस मुख्यमंत्री म्हणून पाहिजे असेल तर अशा वेळेला nitin gadkari हे Maharashtra त येऊ शकतात हा संदेश देऊन, आणि गडकरी जर येत असतील तर हा जो एक भाजपमधला एक दुखावलेला वर्ग आहे तो भाजपसाठी काम करायला पॉझिटिव्हली तयार होईल. कारण एक गडकरींना मानणारा एक मोठा वर्ग आहे जो दुखावलेला आहे मोदी आणि अमित शहा यांच्या राजकारणाने, खास करून Maharashtra मध्ये. तर गडकरींना पुन्हा महत्त्व दिल्यामुळे समाज असेल उच्चवर्णीय किंवा गडकरींना मानणारा एक वर्ग आहे, उद्योगपती आहे, विकासाचं राजकारण करणारा माणूस म्हणून ही गडकरींची लोकप्रियता आणि विश्वसनीयताही मोठी सर्व पक्षात आहे किंवा लोकांमध्ये आहे, कॉमन पब्लिकमध्ये पण त्यांची इमेज एक खूप चांगली आहे आणि स्पष्ट वक्ता नेता अशा स्वरूपाचं त्यांची इमेज आहे. तर त्याचा फायदा घेण्याचा आणि एक इल्युजन किंवा भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न भाजप करतात की आम्ही गडकरीला आणू शकतो. एक जस्ट ज्याला आपण म्हणतो लॉलीपॉप Maharashtra तल्या जनतेला हे दाखवलं जात आहे. गडकरी स्वतः येतील का, त्यांना पाठवलं जाईल का, हा पुन्हा भाग वेगळा आहे. कारण शहा आणि मोदी यांच्या राजकारणात गडकरींना जास्त अधिक गडकरींचे पंख जितके कापले जातील तितके त्यांना कापायचे आहेत. त्यामुळे हे होण्याची शक्यता मुळातच कमी आहे. परंतु एक वातावरण निर्मितीसाठी गडकरींचं नाव पुढे करण्यात आलेलं आहे आणि ते पक्षाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आहे, माजी प्रदेशाध्यक्ष आहे, त्याच्यानंतर दानवे पण माजी प्रदेशाध्यक्ष आहे, त्या पण माजी प्रदेशाध्यक्ष सुधीर मुनगंटीवार पण होते, पण त्यांचं नाव या अर्थात ते कोर कमिटीचे मेंबर आहे भाजपच्या, पण आता हे जे चार मूर्तींचं नाव चालू आहे त्या चार मूर्तींमध्ये मात्र मुनगंटीवार कुठे दिसत नाही. अर्थात मुनगंटीवार हे गडकरींच्याच तंबूतले नेते मानले जातात. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण गडकरींच्या नियुक्तीकडे या अर्थानं बघितलं पाहिजे असं मला वाटतं.
खूप धन्यवाद प्रमोदजी. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा आणि तुम्ही Max Maharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप सर्व प्रेक्षकांचे धन्यवाद.